Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं माझ्या ह्या चॅनेलमध्ये मी शर्मिला पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते आणि तुमच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होत तसेच आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आपल्याकडे भरपूर पैसा यावा असे सर्वांना वाटते. आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये उठणे बसणे असावे असे देखील सर्वांना वाटते. त्यासाठी सर्वांचे त्यांच्या परीने प्रयत्न चालू असतात, परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश येतं असं नाही. काही व्यक्ती थोडे कष्ट केले तरी भरपूर पैसे मिळवतात, खूप श्रीमंत होतात, परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले, भरपूर मेहनत घेतली तरी त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव काही घेत नाही. गरिबी पाठ सोडत नाही. कधी कधी तर असं होतं की घरात पैसा भरपूर येतो परंतु तो लगेच निघून जातो. घरात पैसे येण्यापूर्वी तर जाण्याचे मार्ग देखील ठरलेलेच असतात आणि काही व्यक्तींचे उत्पन्न खूपच कमी असते. त्यांना आपल्या कुटुंबाचे पोषण करण्यासाठीही ते पैसे पुरत नाहीत, तर त्यातून बचत कशी होणार? उलट त्यांच्यावरती कर्जाचा डोंगर चढत राहतो आणि हे कर्जबाजारी होतात. जर तुमचे पण असे झाले असेल तर यातून, या परिस्थितीतून सर्वप्रथम बाहेर पडायचे असेल, परिस्थिती बदलायची असेल, या परिस्थितीमध्ये बदल घडवून आणायचे असतील तर हे जे काही उपाय आहेत ते तुम्ही श्रद्धेने आणि भावनेने मनापासून केले तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल. कारण कोणतेही कार्य करणार असाल तर ते कार्य करण्यापूर्वी आपल्याला विश्वास पाहिजे की हे आपलं होणारच आहे, मी करणारच आहे. आपल्याला असं घट्ट विश्वास असेल तरच आपले कार्य संपन्न होईल. म्हणून मनात श्रद्धा व विश्वास ठेवून हे कार्य करावे. म्हणजेच फक्त दोनच महिन्यात तुम्हाला या सर्वांचा प्रभाव जाणवेल की तुमच्या आर्थिक परिस्थितीत, उत्पन्नात विविध मार्ग जे आहेत ते दिसतील, उत्पन्नात वाढ होईल, कर्जाला आळा बसेल, पैशाला पैसा लागेल, बचत होईल आणि आपण कर्जापासून मुक्त व्हाल. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत ते उपाय. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनेलवरती पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. तर बघा, सर्वात पहिल्यांदा मीठ. घरातून मीठ म्हणजे साक्षात देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मीठ कधीही संपूर्णपणे संपू देऊ नका. तसेच मीठ शिल्लक ठेवा. संपण्यापूर्वी एक नवीन मिठाचे पाकिट आणून ठेवा. परंतु मिठाच्या बाबतीत काही गोष्टी लक्ष द्या. ज्या दिवशी शनिवार किंवा त्या दिवशी कधीही मीठ खरेदी करू नये. शक्यतो मिठाची भरणी अर्ध्यापेक्षा खाली जाऊ देऊ नये, त्यात आधी मीठ भरावे. तसेच मीठ नेहमी काचेच्या बरणीत ठेवावे, तर कोणत्याही धातूच्या भांड्यात ठेवू नये. तसेच संध्याकाळच्या वेळी कोणालाही मीठ अजिबात देऊ नये. पुढील उपाय, म्हणजे असे म्हणतात की आपल्या उत्पन्नाचा पंधरा टक्के भाग भगवंतासाठी, धर्मासाठी अवश्य द्यावा. आपण भरपूर दानधर्म करावा असे काही नाही. एक रुपयाचे दान केले तरी त्या बदल्यात आपल्याला शंभर रुपये मिळतील. दानधर्माचे आपल्या शास्त्रामध्ये फार महत्त्व आहे. दान केल्याने आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलते. तसेच अन्नदान केल्याने घरात कधीही अन्नधान्याची कमी पडत नाही. आपल्याला शक्य होईल तसे अन्नधान्य, पैसे, कपडे, गरजेच्या वस्तू आपण जे काही इतरांना देऊ शकतो ते जरूर द्यावे. आपण कितीही गरीब असाल, आपल्या उत्पन्नात कितीही कमी असेल तरी निदान अमावस्या पौर्णिमेच्या दिवशी तरी जरूर दान करावे. परिस्थिती खूप वेगाने बदललेली तुम्हाला दिसेल. त्यानंतरचा पुढील उपाय म्हणजे आपल्या घरात मुलींना जेव्हा माहेरी येतील तेव्हा आदर सत्कार केला पाहिजे. त्यांचा मान सन्मान ठेवा, कारण असे म्हटले जाते की मुलींचा आनंद सादर सत्कार करणे म्हणजे साक्षात देवी लक्ष्मींचा आदर करणे होय. त्यांना कधीही रिकामे हाती घरी पाठवू नका. काही ना काही द्यावे. साडी, शृंगाराचे सामान, पैसे, तुम्हाला जे काही शक्य होईल ते योग्य वाटेल ते त्यांना जरूर द्या. इतरांना देण्यापेक्षा आपल्या मुलींना दिल्याने त्यांचे पुण्य अधिक पटीने मिळते. त्याचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. मुली घरून नेहमी हसत खेळत गेल्या पाहिजेत. ज्या घरातून मुली रडत ओरडत जातात त्या घरात कधीही बरकत होत नाही. म्हणून मुलींचा सन्मान करा, त्यांना जे शक्य होईल ते देण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर बघा, आपण रोज भगवंताची, देवाची पूजा करतो. भगवंताची पूजा करताना दिवा अशा एका भांड्याचे आपल्याला आवश्यक असते, पण आपण देवपूजा झाले की ही भांडे स्वच्छ करतो आणि पालती टाकतो, परंतु खूप चुकीचे आहे. देवपूजेची भांडी कधीही पालती ठेवू नये, ती सरळ ठेवावी. तसेच देवघरात तांब्याच्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरून ठेवा. हा तांब्याचा कलश भरून ईशान्य दिशेला ठेवावा. तसेच त्या तांब्यावर एक छोटी प्लेट झाकून त्या प्लेटमध्ये थोडीशी साखर किंवा गूळ ठेवावा आणि दररोज देवपूजेनंतर कलशातील पाणी झाडांना विसर्जित करावे. साखर आणि गूळ असलेला तो प्रसाद म्हणून खाऊन घ्यावा आणि त्यात दुसरे पाणी, गूळ, साखर घेऊन पुन्हा ते झाकून ठेवावे. त्यामुळे घरात समृद्धी येते. त्यानंतर बघा, घरातील स्त्रियांनी स्वयंपाक करताना कधीही नेमका स्वयंपाक करू नये. घरातील सगळ्यांचे जेवण झाले की संपूर्ण भांडी अगदी रिकामी होऊ नये. कधी एखादी पोळी किंवा थोडीशी भाजी, भात काहीतरी शिल्लक राहायला हवे. दुसऱ्या दिवशी आपण ते कुत्र्यांना किंवा प्राण्यांना दिले तरी चालेल, परंतु जेवण झाले की लगेच सर्व भांडी रिकामी होऊ देऊ नये, कारण स्वयंपाकात देवी लक्ष्मी असते आणि संपूर्ण स्वयंपाक संपणे आणि रिकामे होणे म्हणजे देवी लक्ष्मी घरातून जाण्याचा संकेत आहे.
बघा, आपली देवपूजा झाली की आपण देवाची आरती करतो, हे खूप शुभ आहे. आरती करताना दोन कापराच्या वड्या आणि लवंग टाकून घंटी वाजवत वाजवत संपूर्ण घरातील प्रत्येक खोलीत कापूर फिरवा. कापुराच्या सुगंधाने, घंटीच्या आवाजाने आपल्या घरातील संपूर्ण नकारात्मक ऊर्जा आणि जी काही वाईट शक्ती आहे ती घरातून बाहेर जाते. घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. जेव्हा घरात सकारात्मक ऊर्जा असते तेव्हा तिथे देवी लक्ष्मी आगमन करते. म्हणून देवपूजानंतर घरातील प्रत्येक कोपऱ्यात कापूर आरती व घंटी फिरवावी. त्यानंतरचा जो उपाय आहे, आपल्या घरात दररोज स्वयंपाक करतो तो बनवलेला स्वयंपाक जेवण करण्या अगोदर त्याचा नैवेद्य देवाला दाखवावा, नंतर जेवण करावे. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहील. त्यानंतर बघा, तुमच्या दाराशी गाय आल्यास तिला पोळी गूळ न देता हकलवून देऊ नका, कारण गाय आपले दोष संकट हरून घेण्यासाठी येते. घरातील वडीलधाऱ्यांचा मान ठेवावा, कर्तव्याची जाणीव ठेवावी. कोणी आपणास मदत केली हे कधीही विसरू नये, कोणाशीही कपटकारस्थानाने वागू नये. अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टींकडे जर आपण लक्ष दिले, आपली जी चुकीची वर्तणूक आहे ती योग्य प्रकारे केली, तसेच आपण जे कपटपणाने वागतो त्यामध्ये सुधारणा केली तर नक्कीच बघा आपल्या घरामध्ये याचा फायदा आपल्याला जाणवेल. माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. आपण जी पण मेहनत करतोय, कष्ट करतोय त्याला नशिबाची साथ मिळेल. आपल्या नवऱ्याचं भरभरून असं प्रगती होईल, मुलांच्या अभ्यासात वाढ होईल, घरामध्ये नेहमी सकारात्मकता जाणवेल. तर बघा ताईंनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि हे जे मी उपाय सांगितले ते जर तुम्ही मनातून आणि एकदम भक्तिभावाने जर केले तर त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते आणि अशा छानशा माहितीबरोबर व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने उद्या भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.